छत्री घेऊन चालले, दोघं जण ओले झाले आणि ते या ठिकाणी पाहून राहिलेले आहे लपण्याची जागा.
राम राम मंडळी, राम राम. आपण बघणार आहोत आता एक नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया न्यू ब्लॉग.
मित्रांनो, चला तर आपण निघणार आहोत निसर्गमय वातावरण पाहण्याकरिता. आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो होतो, परंतु पावसाने मोठा गुन्हा केला. हे बघा, पाऊस चालू आहे आणि जनावरं सुद्धा आपापल्या घराकडे चाललेले आहेत. तर आम्ही दोघंही निघालो होतो, एखाद्या व्हिडिओ बनवू म्हटलो होतं विनोदी, परंतु का करते मित्रांनो, लगेचच पावसाला सुरुवात झाली. आणि हे बघा, बाहेर तुम्ही पाहता पाऊस सुद्धा चालू आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला छत्रीवाले सुद्धा काही दिसून राहिले असेल. हे बघा मित्रांनो, खास करून आमच्याकडील जे पावसाचे जे वातावरण असते, दृश्य पाहण्यालायक, ते सुद्धा मी आज तुम्हाला दाखवलं असतं मित्रांनो, कारण पाऊस झाला, पाऊस झाल्याकरता मी त्यापर्यंत पोहोचलो नाही. तर जेणेकरून मी हा जो दाखवणारा जो व्हिडिओ आहे मी समोर सुद्धा तुम्हाला दाखवेल. जास्ती वेळ थांबू शकत नाही मित्रांनो, पाऊस तर येऊन राहिलेला आहे. चला त्या पावसामध्ये जाऊ, आनंद वाटेल. हे बघा, दुसरा व्हिडिओचा गडी हसून राहिलेला आहे आणि आमचे सखाराम भाऊ आहेत. छत्री घेऊन चालले, दोघं जण ओले झाले आणि ते या ठिकाणी पाहून राहिलेले आहे लपण्याची जागा. तर मित्रांनो, हे बघा, पाऊस थोडा थोडा चालू आहे, थेंब थेंब. पावसाचे थेंब चालू आहेत, थोडा बारीक बारीक. आम्ही जाऊन राहिलेलो आहे आता घराकडे. छत्रीवाले हे बघा, दोघे जण अर्धा अर्धा भाग त्याचा ओला होत असेल, दोघंही मिळून चाललेले आहे एका छोट्याशा छत्रीमध्ये पोचत आहोत. तर मित्रांनो, आपण पुढील जो व्हिडिओ काढणार आहोत त्या ठिकाणी सुंदरसं असं निसर्गमय वातावरण आणि आमच्याकडील खास लोकेशनसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. चला तर मित्रांनो, मी पोचलेलो आहोत, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.